सायन पनवेल महामार्गावर खारघर ते कळंबोली या दरम्यान शुक्रवारी रात्री घडलेल्या भीषण अपघातात एका 42 वर्षीय व्यावसायिकाचा मृत्यू झाला. रोडपालीजवळील कासाडी नदी पुलावर हा प्रकार घडला. कर्नाटकमधील बेंगळुरू जिल्ह्यातील रहिवासी जोबीन बेनेडिक्ट हे कामानिमित्त खारघर येथे आले होते. रात्री 9:30च्या सुमारास ते पुण्याकडे जाण्यासाठी स्वतःच्या पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारने निघाले होते. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही वाहने एकाच दिशेने प्रचंड वेगात जात असताना क्रेटा गाडीने अचानक स्विफ्टला कट मारल्याचे दिसून आले. कट मारल्याच्या क्षणातच स्विफ्ट कारने नियंत्रण गमावले. मोटारीवरील नियंत्रण सुटल्यावर जोबिन बेनेडिक्ट यांची मोटार उजव्या बाजूकडून थेट पुलाच्या डाव्या बाजूच्या संरक्षण कठड्यावर आदळली. धडकेचा जोर एवढा जबरदस्त होता की कठडा तुटत स्विफ्ट मोटार तब्बल 25 फूट खाली खाडीच्या पाण्यात कोसळून पलटी झाली. खारघर पोलीस, वाहतूक शाखा आणि अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. क्रेनच्या सहाय्याने मोटार आणि जखमी जोबिन यांना खाडी पात्रातून वर काढण्यात आले. जोबिन बेनेडिक्ट त्यांना त्वरित पनवेल येथील नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.